हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
अलीकडे हिंगोली मतदारसंघातील नांदेड जिल्ह्याच्या किनवट येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी त्यांनी निवडणुकीनंतर बैठक घेऊन चिमटा धरणाचं काम मार्गी लावू, चिंता नको चिमटा हवाय अशी त्यांनी घोषणा केली होती. या घोषणेनंतर तब्बल पंच्याण्णव गावे बुडीत क्षेत्रात येत असल्याने ती पंच्याण्णव गावातील जनता युतीच्या उमेदवाराविरुद्ध जातील म्हणून किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी मराठवाडा न्यूजशी संपर्क करत आपली बाजू स्पष्ट केली आहे. अलीकडेच हिंगोली मतदारसंघातील नांदेड जिल्ह्याच्या किनवट येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी त्यांनी निवडणुकीनंतर बैठक घेऊन रखडलेल्या चिमटा धरणाचा काम मार्गी लावतो, चिंता नको चिमटा हवा आहे असे त्यांनी भर सभेत घोषणा केली होती.
आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या सिंचन प्रकल्पांना आपलं धरण कुठलं मी नाव विसरलो, चिमटा, चिमटा धरण माझ्याकडे सातत्याने चिमटा धरणाकरता या ठिकाणी केराम साहेब येतात. केराम साहेब चिंता करू नका, चिंता नको चिमटा हवा. त्यामुळे त्याचंही जे काम आहे, आता आचारसंहिता आहे, आचारसंहिता संपू द्या, त्याचीही बैठक घेतो आणि तेही काम मी मार्गी लावतो, कारण आपल्याला या सगळ्या भागाचं चित्र बदलायचं आहे.
या निम्न पैनगंगा चिमटा धरणात तब्बल पंच्याण्णव गावे बुडीत क्षेत्रात येत असून हिंगोली मतदारसंघातील सत्तावन्न गावांचा समावेश आहे. किमान दीड लाख लोकांना विस्थापित करावं लागणार आहे. या घोषणेनंतर ती सत्तावन्न गावातील जनता युतीच्या उमेदवाराविरुद्ध जातील म्हणून किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी मराठवाडा न्यूजशी संपर्क करत आपली बाजू स्पष्ट केली आहे.
चिमटा धरणाच्या बाधित क्षेत्रामध्ये येणाऱ्या सर्व शेतकरी आणि समाज बांधवांना माझी विनम्र अशी विनंती आहे. काल झालेल्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सभेमध्ये या चिमटा धरणाच्या संदर्भामध्ये सविस्तर साहेबांशी मी चर्चा केलेली आहे आणि कृती समितीच्या नेतृत्वासोबत याही अगोदर अधिवेशनामध्ये साहेबांशी भेट घेऊन त्या बैठक लावण्याच्या संदर्भामध्ये आमची एकत्रित चर्चा झालेली होती. त्या संदर्भामध्ये त्यांना आठवण करून देऊ, हा चिमटा धरण थांबला पाहिजे आणि पंच पंच्याण्णव गावं त्या ठिकाणी निर्वासित होणार आहेत आणि हे पुनर्वसन होणं अतिशय अवघड आहे आणि चिमटा धरण रद्द झालं पाहिजे अशा पद्धतीचीच माझी मूळ मागणी आहे. हा विषय मी साहेबाला सविस्तर सांगलेला आहे आणि हे सगळं साहेब बोलत असताना अधिवेशन आता आता या निवडणूकच्या कालावधीमध्ये आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये आपल्याला काही करता येत नाही. अधिवेशन संप आचारसंहिता संपल्या संपल्या आपण एक बैठक लावू आणि तुम्ही चिंता करू नका, चिमटा धरणाचा जो विषय आपण निकाली काढू अशा पद्धतीचा साहेबांचा बोलण्याचा ओघ होता आणि चुकीचं एक एक स्टेटमेंट कोणीतरी त्या ठिकाणी गैरसमज पचवण्यासाठी साहेबाच्या बाबतीमध्ये असं चुकीचं चिमटा धरण पूर्ण करू असं जे वाक्य उल्लेख करून गैरसमज करावं लागले त्याच्यामधून आपण चुकीचा अर्थ काढून आहे. मी सोबत आहे आणि मी स्वतः त्या याच्यामध्ये चिमटा धरण रद्द करण्याच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करतो. ती बैठक लावून हा विषय निकाली काढण्याचा प्रयत्न करू. अफवावर विश्वास ठेव न ठेवता साहेबांनी जे काय बोललेलं आहे हा चुकीचा अर्थ काढ न काढता जे काय वर्तमानपत्रामध्ये आले असेल किंवा चुकीचं कुठल्या मीडियाच्या माध्यमातून आले असेल या सगळ्या गोष्टी बनवाबनवीच्या गोष्टी आहेत, त्यावर विश्वास न ठेवता एक कार्यकर्ता म्हणून मी विनम्रपणे तुम्हाला सांगतो की ही चिमटा धरणाच्या विरोधामध्ये मी तुमच्या सोबत आहे आणि साहेब निश्चितच आपल्याला या ठिकाणी न्याय देतील ही माझी खात्री आहे. धन्यवाद.
शासनाशी बोलणं चालू असताना व प्रकरण न्यायप्रविष्ट असताना धरणाच्या मुख्य भिंतीचे काम सुरू करण्यात आले होते. मात्र धरण विरोधी समितीने तो काम बंद पाडला होता.
विभागाने जे संचेती नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्यांनी मुख्य भिंतीचं एक हजार छेचाळीस कोटीचं काम घेतलेलं आहे, त्यांना त्याचा कार्यारंभ आदेश मागच्या महिन्यात दिलेला आहे आणि त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आम्ही जाऊन काम बंद पाडलेलं आहे. परंतु एक प्रकारे हिटलरशाही पद्धतीनं, अरेरावी पद्धतीनं शासन आणि अधिकारी मिळून पोलिसांचा दबावा पुढे आमच्या आंदोलनाला चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तेच सांगण्यासाठी, त्याचंच निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही निवेदन दिलं आणि त्याच्यातून मागणी केली, जर तिथे एखादी अघटित घटना घडते आहे.
आपल्यासोबत थेट मुबारक तवरजी आहेत फोन लाईन वरती. मुबारकजी, आपला Marathwada News मध्ये स्वागत आहे. काल किनवट येथे सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धरणाबाबत जी घोषणा केली आहे त्या घोषणेवरती आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
थांबायला पाहिजे होतं किंवा न्यायालयात आमच्या दोन न्यायालयात आमच्या केसेस आहे, औरंगाबाद हायकोर्ट आणि ग्रीन ट्रिब्युनल पुणे, तर कोर्टाचं केस येईपर्यंत तरी त्यांनी थांबायला पाहिजे होतं. कुठेतरी अतिरेक होत आहे, कुठेतरी शासन हिटलरशाही पद्धतीने वागत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
मुबारकजी, आपण किती किती वर्षापासून याचा संघर्ष करताय आणि या याच्यामध्ये बुडीत क्षेत्रात किती गावे चालली?
सर, याच्यामध्ये जवळपास आज आम्हाला सत्तावीस वर्षाचा कालावधी झाला आहे. आम्ही हा संघर्ष करतो आहे. पंच्याण्णव गावातील दीड लाख लोक याच्यात विस्थापित होणार आहे. सर्व पक्षीय धरणविरोधी संघर्ष समिती, आम्ही पक्षाचे जोडे बाजूला काढून आम्ही लढतो आहे. आम्हाला आम्ही जिवंत राहिलो तर आमचा पक्ष, आमचं गट तट म्हणून ही एक भावना मनात ठेवून आम्ही सर्व शेतकरी, शेतमजूर एक दिलानं एकजुटीनं हा लढ लढा लढतो आहे. आणि आमचा न्यायालयावर, भारतीय न्यायव्यवस्थेवर, कायद्यावर आमचा बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली, राज्यघटनेच्या चौकटीत आमचं आंदोलन सुरू असताना निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल, निश्चितपणे आम्ही ही लढाई जिंकू असा आशावाद आम्हाला आहे. परंतु कुठेतरी शासनाने जे हिटलरशाही किंवा अरेरावी पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे ते त्यांनी थांबवावं आणि भारतीय राज्यघटनेवर, न्यायव्यवस्थेवर त्यांनी सुद्धा विश्वास ठेवावा एवढीच अपेक्षा आमची त्यांच्याकडून आहे.
जर आपली अपेक्षा पूर्ण होत नाही किंवा काही अडचण आणि तांत्रिक निर्माण होईल अडचण, तर आपली भूमिका काय राहील?
नाही, आता त्यांनी काम सुरू केलं होतं तर आम्ही काही मंडळी गेलो आणि स्वतः आम्ही काम बंद पाडलं. कायद्यानं जरी ते योग्य त्यांना वाटत नसेल तरी त्यांनी दिलेला कार्यारंभ आदेशही चुकीचा आहे, ग्रामसभेचे ठराव विरोधात आहे. देशामधल्या चौवेचाळीस ग्रामपंचायती असून पहिल्या टप्प्यातल्या ज्या अठरा ग्राम ग्राम ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये सतरा ग्रामपंचायती या पेसामधल्या आहेत. सतराही ग्रामपंचायतीने पेसामधल्या विरोध केलेला असताना त्यांच्या काही वैयक्तिक मागण्या त्यांनी त्याच्यात टाकल्या, एकही मागण्याची पूर्तता न करता शासन किंवा पाटबंधारे विभाग जर काम सुरू केलं तर ते काम आम्ही बंद पाडलेलं आहे. त्यांना वाटत असेल ते काम चुकीचं आहे तर आमच्या दृष्टीने त्या ते काम योग्य आहे. कायद्याची बूज राखण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि शासन याही नंतर जर तिथे काम करणं काम सुरू करण्याचा पोलिसांच्या बळावर किंवा हिटलरशाही पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करेल तर निश्चितपणे आम्ही ज्या काही मशीन असेल त्या मशीनापुढे आम्ही धरणविरोधी संघर्ष समिती तिथं जाऊन आडवं झोपू, परंतु आम्ही धरणाचं काम कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही.
खूप खूप धन्यवाद मुबारकजी, आपण मराठवाडा न्यूजशी बोलून आपली बाजू मांडली.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.